भगवान कृष्ण सांगतात की अशी उपासना करणारी जी माणसं असतात आणि मन वखवखलेलं असतं, मनाला समाधान नसतं, अशी माणसं मेल्यानंतर सप्तलोकाचा प्रवास त्यांचा सुरू होतो आणि ते मृत्यू लोकातून पिशाच लोकामध्ये अडकून पडतात. का? तर मन निवृत्तीकडे गेलेलंच नाही ना. त्याला परत मोक्ष मिळाला पाहिजे असेल, मुक्ती मिळायला पाहिजे असेल तर मनुष्य जन्माशिवाय मोक्षच नाही आहे. आता तुम्हाला सर्व साधकांना कळलं असेल की मनुष्य जन्म किती श्रेष्ठ आहे. म्हणजे देवकुळात जरी जन्माला आलात, देव बनलात तरी सुद्धा मोक्ष होण्यासाठी कृष्ण बनूनच यावं लागेल. विष्णू म्हणून मुक्ती नाही, ब्रह्माला मुक्ती नाही आहे, शिवाला मुक्ती नाही आहे. शिवाला रुद्र म्हणून, मारुतीराया म्हणून यावं लागेल. म्हणजे काय, मनुष्य जन्म धारण केल्याशिवाय मोक्ष नाही.